अंबरनाथमधून मोठ्या राजकीय बातम्या येत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या महापौर तेजश्री करंजुळे पाटील यांनी एका कार्यक्रमात बोलताना जनतेचे आभार मानले. त्यांनी सांगितले की त्यांना या जबाबदारीचा अभिमान आहे आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. भाजपच्या महापौर तेजश्री करंजुळे पाटील म्हणाल्या, आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. सर्वप्रथम अंबरनाथची रहिवासी म्हणून मी येथील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानू इच्छिते. जनतेने आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि आम्हाला ही संधी दिल्याबद्दल आम्ही सन्मानित आहोत.
बहुत खुश है हम लोग सब. और देखो, अंबरनाथ पूरा शहर भाजपा में हो गया है, मैं बोलूंगी. और मैं सबसे पहले पूरे अंबरनाथ शहर के जो रहवासी है, सबका मैं धन्यवाद देना चाहूंगी कि इतने अच्छे भारी मतों से विजय दिलाया है और हम पे विश्वास किया है और वो विश्वास हमें कभी टूटने नहीं देंगे.
युगेंद्र पवारांनी शरद पवारांच्या भावंडांची धुरा सांभाळत प्रचार केला, पण बारामतीत अजित पवारांचे विकासाचे रेकॉर्ड आणि स्थानिक पकड मजबूत ठरली. जातीय समीकरणे, अंतर्गत नाराजी आणि अपक्षांचा उदय यामुळे शरद पवार गट मर्यादित राहिला. बारामती नगरपरिषद निवडणुकीत अजित पवार गटाने 35 जागा खात्यात घातल्या. नगराध्यक्ष सचिन सातव 10,000 मतांची आघाडीने पुढे. शरद पवार गटाला फक्त एक जागा. अपक्ष, रासप, बसपने धक्का दिला. युगेंद्र पवारांची धुरा अपुरी पडली. संगमनेरमधून सुपरहिट न्यूज. डॉक्टर मैथिली सतीजी तांबे यांनी विक्रमी 16,644 मतांनी नगराध्यक्षपद जिंकले. विधानसभेचा बदला, काय बोलल्या विजयी मैथिली? चला पाहूया फुल डिटेल्स.
दिवसाचा अंक आहे दादांचा पण आणि माझा सुद्धा. तर आमच्या दोघांसाठी हा 27 नंबर खूपच लकी आहे आणि 15 दिवसापासून मला पण 27 नंबर माझ्या स्वप्नामध्ये पण आलेले आहेत भरपूर वेळा, म्हणून खात्री होती कुठेतरी की चांगल्या पद्धतीने निवडून येऊच आम्ही सगळेजण. आनंद झालाय आम्हाला आणि मी संगमनेरकरांचा प्रथमतः खूप आभारी आहे आणि सर्वांचे मी खूप सारी कॉंग्रॅच्युलेशन्स पण आहे माझ्या सगळ्या टीमला आणि जे विरोधात निवडून आले त्यांनाही खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. आरोप करणाऱ्यांना आरोप करू द्या सर, आम्ही आमचं काम करत राहणार आहोत. दुर्गाताई तांबेंनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे मागचं 30 वर्ष संगमनेर नगरपालिकेमध्ये आणि 40 वर्षात बाळासाहेब थोरात साहेबांनी सुद्धा यांनी खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण तालुक्यात सुद्धा काम केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नक्कीच चांगलं काम करेल आणि माझ्यासाठी खूप मोठे पाठीमागे माझे उभे राहणारे आमदार सत्यजित दादा तांबे पण आहेत, तेही माझ्या पाठीशी आहेत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनेच काम करणार आहोत. जास्त आनंद आहे आम्हाला आणि आज संगमनेरकरांनी सगळ्यांनी दाखवून दिलं की कोणाच्या सोबत आहेत ते.
धनंजय मुंडेंच्या उमेदवारांनी विजयानंतर आनंद व्यक्त केला आणि मुंडेंना श्रेय दिले. त्यांनी सांगितले की मुंडेंच्या मार्गदर्शनाने विकासकामांना गती मिळेल आणि परळीचा दर्जा वाढेल. पाहूया उमेदवारांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम मी समस्त परळीकर जनतेच्या चरणी नतमस्तक होते. त्यांनी अतिशय भरघोस मतांनी येथे विजय मिळवून दिलेला आहे. या विजयाबरोबर सन्मान तर आहेच आहे, पण त्याचबरोबर एक खूप मोठी जबाबदारी देखील आहे आणि त्यांचा जो विश्वास आहे तो विश्वास सार्थ करून दाखवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. सर्वप्रथम मी आमचे दोन्ही खंबीर नेतृत्व आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब तसेच आदरणीय आमदार पंकजाताई मुंडे साहेब यांचे मी शतशः आभारी आहे. त्यांनी मला उमेदवारी दिली, आमच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. महायुतीची एक मोठी ताकद आमच्या पाठीशी उभी राहिली. त्याचबरोबर माझे पती श्री बाजीरावजी धर्माधिकारी हे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये प्रचंड विद्युत गतीने परळीचा विकास साधला आहे आणि त्याच धर्तीवर काम करण्याचा माझा देखील प्रयत्न असणार आहे.